चला बघूया सर्वात मोठा उखाणा. दिवाळीच्या दिवशी बांधले दाराला तोरण, दिवाळीच्या दिवशी बांधले दाराला तोरण, सारवले अंगण, रांगोळी काढली छान. सर्वप्रथम पूजेसाठी गणपतीचा पहिला मान, सर्वप्रथम पूजेसाठी गणपतीचा पहिला मान. आता उखाणा घ्यायला करते मी सुरुवात. गुण जुळले 36, आल्या जुळून रेशीम गाठी. एक उखाणा जन्मदात्या आईबापासाठी. शेतकरी कष्ट करतो आपल्या पोटासाठी, सीमेचे रक्षण करतो फौजी आपल्या देशासाठी. आईबापाचा जन्म कुणासाठी? एक कन्या आली त्यांच्या पोटी, स्मित हास्य आले आईबापाच्या ओठी. लहानाचे मोठे केले कुणासाठी? शिकवली शाळा, जुळून आले संबंध, सासरघरात जुळणार आता ऋणानुबंध. थोडी ओळख थोडी नातेसंबंध. आज आहे हळदीचा दिवस, तयारी केली खूप घाईने, हळद लावली आईने. आईबापाने माझे सर्व पुरवले हट्ट. हळद लावताना बापाचे डोळे अश्रूंनी भरले. लग्नासाठी भाऊबंद, नातेवाईक आणि मदत केली सर्व गावाने. रडता रडता हळद लावली माझ्या छोट्या भावाने. दिवस उगवला आता लग्नाचा, वाजले 12, सनईचे वाजले सूर. सासरघर आहे खूप दूर, आई तू करू नको गो हुरहुर. पाहुणे जमले भरपूर, मामाने केली घाई, तुळशीला पाणी घालते माझी आई. मंगल अष्टकाला झाली सुरुवात, भजनात वाजे मृदुंग आणि टाळ. नवरदेवाने घातली गळ्यात माळ, बापाने केले कन्यादान, डोळ्यात आले पाणी. आई बापासारखे जीव लावणार नाही दुसरे कोणी. लग्न लावून नवरदेव हसले, नवरीला घेऊन गाडीत बसले. गोकुळात वाजे कृष्णाची बासरी, हंबरडा फोडे गाय आणि वासरी. माहेरची लक्ष्मी चालली आता सासरी. हाच तो उखाणा नवा, रावांचा सहवास मला जन्मोजन्मी हवा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा लांबलचक उखाण्याचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्स करून सांगायला मात्र अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.